नमस्कार. रमा अक्षयला बोलते, अक्षय, तुम्ही जर का तुमच्या आयुष्यात पुढे होत असाल तर मलासुद्धा माझ्या आयुष्याचा निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे रमा, तुझं काय म्हणणं आहे? त्याच वेळेला कर्णिक सर, साई आणि साईची आई अक्षयच्या घरात आलेले असतात. त्यावेळेला अक्षय म्हणतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा रमा बोलते, प्लीज, ते माझे बाबा आहेत आणि त्यांच्याशी असं बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण त्यांना इथे यायची गरजच काय, आणि तसंही माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा, मला तुझ्याशी बोलायचं आहे. रमा, आजपर्यंत मी कधीच तुला दुरावा दिला नाही, तुला मुलीसारखं मानलं, पण आज मात्र मी तुझ्याकडे काहीतरी मागणार आहे. तेव्हा रमा बोलते, काय मागायचं आहे, बोला ना. तेव्हा लगेच साईचा हात ती धरते आणि रमाच्या हातात हात ठेवत म्हणते, रमा, माझ्या साईची बायको होशील, त्याच्याशी लग्न करशील? तेव्हा मात्र अक्षय हादरतो. रमा लगेच साईच्या हातातून हात काढून घेत म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? तुम्ही जे काही बोलताय ते समजतंय ना तुम्हाला काकू? त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, रमा काय झालं? रमा, तू तर त्या साडीचा स्वीकारसुद्धा केलास ना? अगं ती साडी तुझ्या केबिनमध्ये ठेवलेली ती. तेव्हा रमा स्वतःशीच बोलते, अच्छा, म्हणजे ती साडी साईने ठेवली होती तर, मला तर वाटलं ती साडी अक्षयने ठेवली होती, पण नाही, माझाच गैरसमज झाला. मी असा गैरसमज कसा काय करू शकते? आता मला तर समजतच नाही काय करावं ते. पण जे काही चालू आहे ते खूपच भयानक चालू आहे. आता काय करू, कसं सावरू मी स्वतःला? तेवढ्यात मात्र कर्णिक सर रमाजवळ जातात आणि रमाला बोलतात, रमा, किती दिवस नको त्या गोष्टींमध्ये अडकून बसणार आहेस? रमा, तूच विचार कर बाळा, आयुष्यात पुढे हो, नको असा आकांडतांडव करूस, कळतंय का तुला? तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय, मला खरंच कळत नाही आहे. बाबा प्लीज तुम्ही जरा नीट विचार करा. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, त्यात कसला विचार करायचा, कर की लग्न, नाहीतरी त्याच्याशी लग्न करण्यासाठीच तर पळून गेली होतीस. तेव्हा रमा बोलते, पुरे अक्षय पुरे, तुम्हाला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर उगाचच माझ्यावरती आरोप करू नका, कारण तुमच्या या आरोपांचा मला त्रास होतो, पण तुम्हाला मात्र समजत नाहीये. तुम्ही काय वागताय ते तुम्हाला कळत नाहीये अक्षय, प्लीज प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो.
अक्षय मोठ्याने बोलतो, गप्प बस. त्यावेळेला पार्वती आजी रमाला बोलते, रमा अगं अक्षय सुद्धा आता पुढे व्हायचा विचार करतोय, मग तू कशाला नको त्या गोष्टींमध्ये अडकून राहतेस? रमा तू सुद्धा पुढे हो, तुझ्या आयुष्याला सुरुवात कर, नवीन आयुष्य जग. तेव्हा लगेच रमा बोलते, पण तुम्हाला तर माहिती आहे ना आजी, मी नवीन आयुष्य नाही जगण्याचा विचार करू शकत, कारण. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा पुरे तुझी कारणं आता बंद कर, कारण तुझ्या या कारणांचा मला त्रास व्हायला लागलाय. आणि खरं सांगू का, मला खरंच खूप त्रास होतोय रमा, प्लीज ही कारणं देणं बंद कर. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा बाबा प्लीज तुम्ही विचार करा. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा काय काय कमी आहे माझ्या मुलामध्ये की तू त्याला नकार देतेस? रमा तूच सांग, असं का वागतेस तू रमा? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज तुम्ही असा विचार करू नका, मला कळतंय, मला समजतंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, अगं हो ना गं लग्नाला तयार, कशाला उगाच विषय ताणतेस, आणि तसंही तू असलीस काय नसलीस काय इथे तरी काही फरक पडत नाही. तेव्हा रमा रागाने बोलते, ठीक आहे, मी साईशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकल्यानंतर अक्षय चांगलाच रमाकडे बघत बसतो. तो स्वतःशीच बोलतो, रमाने तर लग्नाला होकार दिला. तेवढ्यात लगेच पार्वती आजी बोलते, रमा हे तू योग्य केलंस, नको त्या गोष्टींमध्ये अडकून राहण्यापेक्षा जर का आयुष्याला नवीन सुरुवात करत असशील तर मला आनंदच आहे. आणि रमा मला या गोष्टीचा आनंद आहे की तू तुझ्या आयुष्याला पुन्हा नव्याने सुरुवात करतेस. रमा खरं सांगू का, आज तर मी खूपच खुश आहे. तेव्हा मात्र रमा खूप खुश असते आणि म्हणत असते, आज सगळं काही नीटच होतंय, आज मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि आज सगळं काही नीट होणारच याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो, ती खूप खुश असते. त्यावेळेला रमा लगेच साईला बोलते, साई मला नाही माहिती मी मनापासून तुम्हाला होकार दिलाय की नाही, पण हे नातं मी माझ्यातर्फे मनापासून टिकवण्याचा प्रयत्न करेन. इकडे अक्षयने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि तो रडत असतो. तो म्हणत असतो, रमा तू फक्त माझी आहेस, पण तुझं तरी काय चुकलं? मी जर का त्या मालविकाशी लग्न करू शकतो तर तू साईशी का करू शकत नाहीस? रमा तुझं अगदी योग्य आहे, तुझा निर्णय योग्य आहे आणि मला तुझा निर्णय पटलाय. तेवढ्यात मात्र इरावती अक्षयजवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अक्षय काय झालं? तेव्हा अक्षय बोलतो, काही नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मला कळतंय तुला त्रास होतोय, पण तुला त्रास व्हायची गरजच नाही अक्षय, कारण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझी गरज तिला नाही आहे, मग तू कशाला विचार करतोस? सोडून दे ना हा विचार करणं. आणि तसंही आता उगाचच हा विषय ताणू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी स्वतःचा विचार कर, बाकी कोणाचाही नाही. आणि आता मात्र स्वतःचाच विचार केला पाहिजे, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती लगेच मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र लवकरात लवकर अक्षय तिथून सावरलेला असतो आणि बाहेर आलेला असतो. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो कॉंग्रॅच्युलेशन. तेव्हा रमा बोलते thank you, तुम्हाला तर आनंदच झाला असेल ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो रमा पुरे, नाहीतरी तुला तेच करायचं होतं, तुझी इच्छाच होती ना हे सर्व असंच व्हावं म्हणून. तेव्हा लगेच रमा बोलते तुम्ही प्रत्येक वेळेला असा विचारच का करता? तुम्ही जरा माझ्या बाजूने विचार करा, मी काय करणार होते दुसरं? माझ्याकडे दुसरा पर्याय होता का की तुम्ही माझ्यासमोर पर्याय ठेवलेलात? एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, मी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करत नाही आहे, तर मी सगळ्यांचा विचार करूनच हा निर्णय घेतलाय. जरा तरी जरा तरी माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो मला कोणाच्याही बाजूने विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे की तुम्ही माझा विचारच करत नाही आहात. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो पुरे रमा, तू आता तुझ्या आयुष्यात खुश राहा आणि आम्हाला सुद्धा खुश राहू दे आणि प्लीज तू आमच्या आयुष्यात आता लुडबुड करू नकोस. तेव्हा रमा बोलते नाही करणार आणि मला सुद्धा तुमच्या आयुष्यात लुडबुड नाही करायची, सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता ही गोष्ट कळून चुकली आहे आणि प्लीज आता ही गोष्ट इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने साईशी लग्न करण्यासाठी होकार दिला ते योग्य केलं का, ज्यामुळे अक्षय आता तरी रमाच्या प्रेमाचा स्वीकार करेल किंवा त्याला जाणीव होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.